नमस्कार मंडळी, आपला विषय या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतोय. तर तुम्ही पाहू शकता, महात्मा फुले विद्यालय या ठिकाणी आलो होतो. तर खोली क्रमांक 1 वर्ग बहुतेक इथं 10वीचा भरत असेल. हा वर्ग या शाळेची खोलीची भिंत पावसामुळे पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बरेच वर्ष झाले असेल या बांधकामाला आणि त्यामुळे ही अचानक सारखं पाणी मुरमुरू ही भिंत पडलेली आहे. खूप असं पावसामुळे अतोनात नुकसान होत आहे कुठल्याही गोष्टीचं. घर वगैरे पडत आहेत, तसंच ही शाळेची इमारतीचा एक वर्ग पडलेला आहे, पाहू शकता. लवकरात लवकर दुरुस्तीचं काम होऊन विद्यार्थ्यांना पूर्ववत खोली भेटावी यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.